राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि अन्न नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal पुन्हा एकदा नाराज असल्याची चर्चा रंगली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन सोहळा काल पुण्यात पार पडला, मात्र या मेळाव्याला Chhagan Bhujbal गैरहजर होते. त्यामुळे भुजबळांच्या नाराजीच्या चर्चा पुन्हा एकदा सुरू झाल्यात. अजित पवारांनी मात्र भुजबळांच्या गैरहजेरीबाबत ते परदेशात असल्याचं सांगत सारवासारव करण्याचा प्रयत्न केला.
पक्षाचे जे कार्यकर्ते इथं काही कारणाने उपस्थित राहू शकले नाही, नेते उपस्थित राहू शकले नाही. भुजबळांचा पहिलाच दौरा हा परदेशी ठरलेला होता. दत्तामामा भरणेंचा पण तीन दिवसापूर्वी परदेशाचा दौरा पहिलाच ठरलेला होता. दिलीप वळसे पाटील साहेबांची तब्येत गेले दोन तीन दिवस काल व्ही एस आयच्या पण कार्यक्रमाला ते आले नाही, त्याच्यामुळे हे प्रमुख तीन नेते येऊ शकले नाही, याची पण नोंद घ्या. इतर पण काही कार्यकर्ते काही अडचणीमुळे येऊ शकले नाही.